आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. खोडाळा गावाची भैरवनाथ यात्रा उत्साहात संपन्न. पालघर जिल्ह्यातील खोडाळा हे गाव एक प्राचीन सांस्कृतिक चालीरीती रिवाज जपणारे गाव म्हणून ओळखले जाते. या गावात मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. तसेच सर्व धर्मीयांचे सण हे उत्साहात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे गावाचे सांस्कृतिक कार्यक्रम, जत्रा, बोहडा, कुस्ती यांचेही आयोजन केले जाते. याप्रमाणे खोडाळा गावाचे दैवत कालभैरी श्री भैरोबा मंदिर खोडाळा या ठिकाणी दरवर्षी जत्रेचे आयोजन केले जाते. गावाचे पाटील घराणे येथील कुलदैवत वाजत गाजत श्री भैरोबा भैरी मंदिर खोडाळा या ठिकाणी घेऊन जाऊन त्यानंतर जत्रा भरली जाते. यावेळी भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात व नवसही दिले जातात. निसर्गाच्या सानिध्यात बसलेले हे गाव छोटेसे मंदिर आहे व नवसाला पावणारे दैवत म्हणून ओळखले जाते. कुलदैवत भगत देवराम पाटील, नामदेव पाटील व खोडगे बाबा हे कुलदैवत घेऊन पालखीत वाजत गाजत मंदिरात जाऊन देवाला निवेद देतात. या पालखीसोबत गावकरी मंडळी, पाटील मंडळी ही मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. तसेच माजी सरपंच प्रभाकर पाटील, नामदेव पाटील, उपसरपंच उमेश येलमाने, सामाजिक कार्यकर्ते उमाकांत पाटील, गणेश पाटील, सचिन पाटील, दिनकर पाटील, कृष्णा पाटील, गजानन हमरे, मोहन पाटील, निवृत्ती दोंदे, काशीनाथ दोंदे इत्यादींची उपस्थिती होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
DPA news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.